लाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्य रसिकांना विनम्र अभिवादन करून आपल्या समोर सहर्ष सविनय सादर करतोय केंद्रीय संचार व प्रसारण मंत्रालय, भारत सरकार आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग रायगड यांच्या वतीने सादर करतोय पथनाट्य, ज्याचं नाव आहे मतदान आपली जबाबदारी. मतदान. तर हे आमचे कलाकार.
नमस्कार, मी मलिना जमादार.
नमस्कार, मी सांची म्हात्रे.
नमस्कार, मी यश पवार.
नमस्कार, मी स्नेहा मानकर.
नमस्कार, मी कविता इंदोले.
नमस्कार, मी सुचित जावरे.
नमस्कार, मी विनोद नाईक.
तर सहर्ष सविनय सादर करतोय पथनाट्य, ज्याचं नाव आहे मतदान आपली जबाबदारी. मतदान. शांता झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांता झाली शालू झाली आता कुणाचं नाव. आला बुराव आता आला छबुराव, आला बुराव आता आला छबुराव, आला ए, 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 ए. आज
अरे अरे तुला दिसत बिसत की नाही? अरे आबुराव, अरे आबुराव, अरे आबुराव, ए अरे आवाज कुठे गेला रे?
अरे छबुराव, अरे छबुराव, अ, या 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 या. आज चष्मा नाही लावला वाटते.
अरे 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 की अरे काय झालं?
या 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 या.
काय प्रकार आहे सटकतोय हातातून?
का बायकोनी मारला काय काल? हा या. आ जमला जमला जमला.
जमला जमला जमला.
आ,
अरे आबुराव, अरे तू होता तरी कुठे मा?
माझा सोडा, तुम्ही कुठं होता?
हा, अरे मी इथं तिथं नसतो बाळा, आपण बाहेर असतो, बाहेर, out of India,
Out of India, घराच्या बाहेर नसता ना?
out of India. ए तुला सरकार कमी घराच्या बाहेरच दिसतो का रे? अरे आउट ऑफ इंडिया म्हणजे विदेशात असतो मी, विदेशात, विदेशात, हा विदेशात.
विदेशात? विदेशात? असा इकडे ये बालका, कधी अलिबागच्या बाहेर गेलाय का?
हा अलिबागच्या बाहेर नाही गेलो तर विदेशात गेलो म्हणजे अलिबागच्या बाहेर नाही गेलो काय? काहीतरीच काय
असू द्या, बायकोला समोर आलेला आवाज बंद होईल.
असू दे चल. ते काय माहितीये का, मी विदेशात असतो, पण मी कुठे असतो विचार की.
हा हा, मला लावा हात वर कार्याला, चला जाऊया वोटिंगला, अन जाऊया वोटिंगला, करूया प्रगत देशाला. जाऊया वोटिंगला, करूया प्रगत देशाला, हे जाऊया वोटिंगला. जो मतदान करणार नाही त्याचा विकास होणार नाही, त्याचा विकास होणार नाही, त्याचा विकास होणार नाही. गावी पिकनिकला जो जाई तो विसरला भारत आई, तो विसरला भारत आई, तो विसरला भारत आई. हे I P L बघून र तुझं होणार नाही भला, हे I P L बघून र तुझं होणार नाही भला, अन होणार नाही करूया प्रगत देशाला अन जाऊया वोटिंगला, करूया प्रगत दे हे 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 जाऊया वोटिंगला, करूया प्रगत देशाला, अन जाऊया वोटिंगला, करूया प्रगत देशाला. तर मंडळी, आम्हाला हा पथनाट्याचा कार्यक्रम सादर करायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे रसिकांचे आभार मानतो, सर्व मान्यवरांचे आभार मानतो.